नमस्कार, विद्या & shrutika चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आले पुणे येथील मंडईमध्ये. तर आज आपण इथलं गौरीचे मुकुटे पाहणार आहोत. तर चला पाहूया सुंदर गौरीचे मुकुटे.
झालं का? हुतात्मा बाबू गेनू पार्किंग येथील महेश प्रोव्हिजन स्टोअर नावाचं दुकान आहे. होलसेलचे व्यापारी गौरी व गौरींच्या मुकुट, बॉडी वगैरे सगळे मिळेल.
विथ स्टँड का विचार, विथ स्टँड का?
मंडई पोलीस चौकीच्या बरोबर समोर दुकान आहे पार्किंगमध्ये.
ह्याची काय प्राइस आहे?
ही तुम्हाला बसेल 800ला जोडी.
800 रुपयाला जोडी.
ही 800 रुपयाला जोडी. हे सगळे POPचे मुखवटे.
हो का?
हां,
हे सर्व 800 रुपयाला POPचे इथं पाहू शकता किती सुंदर मुकुट आहे इथं. हे फक्त आपल्याला 800 रुपयाला जोडी भेटणार आहे. एकदम सुंदर आहेत, पाहू शकताय आपण. 1500 रुपयाला
जोडी.
पाहू शकताय आपण.
आणि पूर्ण डिझाईनमध्ये ज्वेलरी सकट आहे बघा.
हा टोप पण आहे त्या मागं, पाहू शकताय आपण किती सुंदर आहेत ते, एकदमच सुंदर आहे.
800 रुपये जोडी.
2500 रुपये जोडी.
जोडी.
पाहू शकताय आपण किती मस्त दिसत आहेत. बिंदी वगैरे घातली, गळ्यातलं पण किती सुंदर दिसत आहेत ते, एकदमच सुंदर आहेत. आणि आपल्याला फक्त 1500 रुपयाला हे भेटणार आहे. एकदम सुंदर आहे. 3500 रुपये हे पाहू शकताय आपण.
जोडी.
कानातले वगैरे सगळं ऑलरेडी घातलेले, किती सुंदर दिसतात ते पाहू शकताय आपण. एकदमच सुंदर आहेत. 3500 रुपये जोडी भेटणार आहे आपल्याला हे.
त्याला पूर्ण ज्वेलरी आहे, कानातले वगैरे सकट आहे.
एकदम सुंदर दिसतात ते पाहू शकताय. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची ना ही 2500 रुपये जोडी. तुम्हाला आता दाखवली तीच आहे, 2500ला जोडी.
2500 रुपये जोडी.
फक्त ही चंदन फिनिशिंग आहे आणि ही मॅट फिनिशिंगमध्ये बघा.
एकदमच सुंदर. हे चंदन फिनिशिंग मध्ये
हो, आणि हे मॅट फिनिशिंगमध्ये येतं. हे मॅट फिनिशिंग आहे
हा का, पाहू शकताय आपण किती सुंदर दिसतात ते, एकदम मस्त आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये आहेत एकदम.
जोडी.
2000 रुपये जोडी.
जोडी. ह्याच्यामध्ये पण मॅट फिनिशिंग येते आणि एक चंदन फिनिशिंग येते. ही मॅट फिनिशिंगमध्ये आहे.
हो का?
आणि
हे सर्व हे पाहू शकताय आपण.
हे बाकीचे सगळे वेगळे आहेत बघा वरचे.
जे तुम्हाला दाखवले ही 2500च.
ह्याचे काय प्राइस आहे?
आता जी तुम्ही बघितली ना, ही 2500 रुपये जोडी.
हो का?
हां, त्याच्यामध्ये पण मॅट फिनिशिंग आणि चंदन फिनिशिंग.
पाहू शकता आपण, हे मॅट फिनिशिंगवाले असे दिसतात एकदम सुंदर असे आणि हे आहे चंदन फिनिशिंगवाले, एकदम सुंदर आहे. तर पाहू शकता आपण.
फायबरचे मुखवटे आहेत.
ह्याची काय प्राइस आहे?
ही बस्ती जोडी तुम्हाला 7500 रुपये जोडी. ह्यांच्या डोळ्यांमध्ये लेन्स आहे, खळीवाले आहेत आणि पूर्ण ग्लॉसीमध्ये आहेत आणि एक नंबर फिनिशिंग आहे ह्याची फायबरमध्ये.
7500. पाहू शकता,
आणि हे तुम्ही वॉश पण करू शकता.
पाहू शकता. हो का?
हो,
पाहू शकता आपण किती सुंदर दिसतात इथं फायबरचे डोळे पाहू शकता आपण किती सुंदर आहेत ते.
ह्याच्या होल पण आरपार येतात. तुम्ही ह्याला स्क्रूचे पण कानातले घालू शकता. हे बघा, ह्याला स्क्रू पण, तुम्ही स्क्रूचे पण कानातले घालू शकता.
हो
आणि इथं बिंदी स्पॉट पण दिलेलं आहे, तुम्ही बिंदी वगैरे सगळं लावू शकता ह्याला.
हो. ह्याची काय प्राइस आहे?
ही 7500 रुपये जोडी लेन्समध्ये.
7500.
हो, ह्यांना काजळ वगैरे सगळं दिलेलं आहे बघा.
पाहू शकता आपण किती सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये पूर्ण हे पण आहे, विदाऊट खळीवाले पण आहे आणि विदाऊटवाले पण आहे आणि खळीवाले पण आहे.
हा का? खळीवाल्या पण आणि विदाऊट पण.
हे बघा, ह्याच्यामध्ये खळीवाली पण आहे बघा, डिम्पलवाल्या
हो हो. पाहू किती छान दिसते, पाहू शकता आपण. खळी पडली आहे गालावरती.
आहे. ह्याची फिनिशिंग वेगळी बघा.
हो.
ही बसती तुम्हाला 6500 रुपये जोडी.
6500 रुपये जोडी.
जोडी.
चंद्रकोरे पाहू शकता आपण, डोळे आणि चंद्रकोरे किती सुंदर आहे. फक्त 6500 रुपये.
या पण डिम्पलवाले आहेत बघा, ह्यांना पण डिम्पल आहे आणि पूर्ण ग्लॉसीमध्ये बघा. यांच्या डोळ्यां ही 6500 रुपये जोडी आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
ही मॅट फिनिशिंग आहे. या पण लेन्समध्ये येतात, मॅट फिनिशिंग साईज आहे.
अमरावती आहे का?
हां, हे लहान साईज आहे. ही पण बसती तुम्हाला 5500 रुपये जोडी.
5500 रुपये जोडी भेटणार आहे आपल्याला.
जोडी. ह्यांच्या डोळ्यांमध्ये पण लेन्स आहे आणि पूर्ण ग्लॉसीमध्ये बघा.
हे अमरावती आहे का?
अमरावती. हे सगळे पाय आहेत बघा लक्ष्मींचे.
हे जे स्टँडवर बसवतात त्यांच्यासाठी उपयोगी येते आहेत ना?
ह्याच्या हां, या 1000 रुपये जोडी आणि मोठी घेतली 1200 रुपये जोडी आहे.
1200 रुपये जोडी हे.
हे बघा, ही साईज मोठी आहे बघा, ही साईज मोठी आहे, ही 1200ला जोडी.
स्टँडवर बसवल्यानंतर खाली पाय लावायला खूपच सुंदर येतात.
हां,
पाहू शकताय आपण. 1200 रुपये जोडी आहे. मोठी साईज, मोठी साईज 1200,
1000 रुपये जोडी आणि छोटी छोटी 1000 रुपये साईज आहे बघा.
1000 रुपये साईज आहे.
POP मध्ये.
हो का?
हा, जोडी POP मध्ये आहे.
2000 रुपये जोडी.
ह्याच्यामध्ये पण कलर वगैरे सगळे मिळतील तुम्हाला वेगवेगळे.
हो का? ब्लाऊज सकट आहे, बघू शकता आपण.
ब्लाऊज हो, आणि डिझायनर ब्लाऊज आहे सगळे.
हातावरती पण किती सुंदर डिझाईन, एकदम सुंदर आहेत. 2500 रुपये जोडी आहे. पाहू शकता आपण, ह्याच्यावर पण डिझायनर ब्लाऊज आहेत, गळ्यातलं वगैरे पण आहे त्याच्यावर ऑलरेडी. पाहू शकता आपण किती सुंदर आहेत बॉड्या. 3500 रुपये जोडी.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर कलर मिळून जातील.
पाहू शकताय किती सुंदर आहे बॉडी आणि फक्त 3500 रुपयाला आपल्याला जोडी भेटणार आहे बॉडीची. एकदम सुंदर आहेत. 4500 रुपये जोडी.
त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे.
हा, मोठी साईज मध्ये आहे आणि ह्याच्यावर पण डिझायनर ब्लाऊज आहेत, एकदम सुंदर आहेत. पाहू शकता आपण, ही सर्वात मोठी साईज आहे. 5500 रुपये जोडी आहे ही. किती सुंदर आहे, पाहू शकता आपण ह्याच्यावर पण ब्लाऊज.
ह्याच्यामध्ये पण भरपूर. हे सगळे फायबरचे हाफ बॉडी आहे. सगळ्यात लहान साईज बसेल तुम्हाला 6500 रुपये जोडी.
6500 रुपये
जोडी
फायबरचे आहेत हे, पाहू शकताय आपण.
फायबरचे.
हे पण फायबरचंच आहे ना?
हे सगळं फायबर आहे. ह्याच्या हाताची बोट सगळी सुट्टी येणार तुम्हाला. सगळं जोडी काय म्हणतात, अंगठी वगैरे सगळं घालता येतात.
हो का?
हा, बोट वगैरे सुट्टी येतात ह्याची.
पाहू शकताय आपण
ही 7500 रुपये जोडी आहे.
7500 रुपये जोडी.
जोडी. ही 8500 रुपये जोडी आहे.
फायबरचे आहेत हे.
हे सगळं फायबर आहे.
हात
हे तुम्हाला बसून 12,500 रुपये जोडी.
12,500 रुपये जोडी.
बोट वगैरे सगळं सुट्टी येतात बघा ह्याची. फिनिशिंग एक नंबर आहे फायबरची. 2.75 फूट आहे.
2.75 फूट.
ही 2.75 फूट आहे. ह्याच्या हाताची बोट सुट्टी येतात.
पाहू शकताय आपण ऑलरेडी उभा राहिल्याचे.
आणि ही बसते तुम्हाला 12,000 रुपये जोडी.
12,000 रुपये जोडी.
जोडी.
2.75 फुटाची आहे ना?
हा, 2.75 फूट आहे.
पाहू शकताय आपण ऑलरेडी
ह्याची फिनिशिंग पण बघा, ही फिनिशिंग अशी आहे.
एकदम सुंदर फिनिशिंग आहे. आपल्याला फक्त साडी घालायचं काम आहे. एकदम सुंदर आहे. पाहू शकताय आपण. हे पाहू शकता आपण इथे साडी घातलेली आहे ऑलरेडी. मुकुट वगैरे घातलाय, किती सुंदर दिसते ती. एकदम सुंदर आहेत. फिनिशिंग पाहू शकताय आपण किती सुंदर आहे ती.
फिनिशिंग आहे बघा. ही फायबरची एक नंबर फिनिशिंग आहे. ह्याची हाताची बोटं, पायाची बोटं सुट्टी येतात.
हो का?
तुम्हाला अंगठी, जोडवी सगळं घालता येतं.
हो हो.
आणि मेन म्हणजे याला लॉक सिस्टम आहे. एकदा बॉडी बसवली की ती हलणार नाही त्याच्यामध्ये.
हो का?
हो, ही 3.25 फूट आहे.
3.25 फूट आहे का?
हा, ही बसते तुम्हाला 18,000 रुपयाला.
18,000 फक्त आपल्याला 18,000मध्ये भेटणार आहे.
पण फिनिशिंग एक नंबर आहे ही.
ही 15,000. ही साधी आहे, ती भारीवाली घेतली.
एकदमच सुंदर आहे, पाहू शकताय आपण.
ही पण एक नंबर फिनिशिंग आहे. हाताची बोटं, पायाची बोटं सुट्टी येतात बघा.
आपण इथे जोडवे वगैरे पण घालू शकतोय. एकदम सुट्टी सुट्टी बोट आहेत, पाहू शकताय आपण.
ही बसते तुम्हाला 25,000 रुपये जोडी.
25,000 रुपये जोडी. पाहू शकताय आपण. फिनिशिंग खूपच छान आहे.
ही 3.5 फूट आहे, पण ह्याची फिनिशिंग वेगळी आहे.
हो,
ह्याची बोटं बघा जुळलेली आहे.
जुळलेली बोट आहेत ह्याची
ही फिनिशिंग फायबरची वेगळी आहे, जुळलेली आहे.
आणि हाताची पण बोट जुळलेलीच आहे, पाहू शकताय आपण. ह्याची काय प्राइस आहे?
ही बसते तुम्हाला 15,000 रुपये जोडी.
15,000 रुपये जोडी.
3.5 फूट.
3.5 फुटाची 15,000 रुपये जोडी.
फायबरमध्ये 2-3 लेअर येतात, प्रत्येकाची फिनिशिंगवर आहे, काय फिनिशिंग घेतात त्याच्यावरती आहे.
हो का? ठीक.
ते 3.5 फूटमध्ये पण आहे आपल्याकडं. एक पाऊल पुढे आहे.
हो का?
ही एक पाऊल पुढे, ही 25,000 रुपये जोडी आहे.
हो का?
हां, सगळं एका वेळेस घेतलं तर सगळं कमी जास्त करून देऊ.
पाहू शकताय आपण हे सर्व एकदमच सुंदर आहेत. ऑलरेडी बोर्डा तयार करून ठेवलेल्या आहेत.
सगळे फूट आहे, 3.5 फूट आहे, 4 फूट आहे, 4.5 फूट पण आहे आणि 5 फूट पण आहे.
तुम्हाला पाहिजे ते आपण घेऊ शकतोय. 3.5 फुटा, 3.25 फुटापासनं 5 फुटापर्यंत बॉड्या ऑलरेडी तयार आहेत, पाहू शकताय आपण. एकदमच सुंदर आहेत. हे बाळ पण पाहू शकताय आपण, ऑलरेडी तयार आहेत, किती सुंदर आहेत.
ही सगळी फायबरची बाळं आहेत. ह्याच्यामध्ये पण 3 साईज आहेत. ही लहान साईज आहे सगळ्यामध्ये.
ह्याची काय प्राइस आहे? हे लहान साईज आहे त्याची?
ही ना, ही तुम्हाला 4,500ला बसते लास्ट.
हां,
मुखोटे विथ कपडे आणि अखंड बॉडी आहे फायबरची.
पाहू शकताय आपण किती सुंदर दिसतात ते. तर ऑलरेडी कपडे घातलेले आहेत. आणि हे वरची?
ही वरची फोल्डिंग मध्ये येते.
हो का?
ही फायबरची फोल्डिंग बॉडी आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
ही बसती तुम्हाला 12,000 रुपये जोडी.
12,000 रुपये जोडी.
जोडी पण फिनिशिंग एक नंबर आहे. डोळ्यांमध्ये पण लेन्स आहे यांच्या आणि वॉशेबल मुखोटे आहे त्याचे.
म्हणजे वॉश करू शकतो आपण.
हा, तुम्ही वॉश करू शकता याला.
पाहू शकता आपण किती सुंदर आहेत ते,
कपडे पण सगळे सिल्कचे आहे त्याचे.
एकदमच सुंदर आहेत.
आणि ही अखंड बॉडी आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
ही बसती तुम्हाला 9500.
9500.
ही पण अखंड बॉडी आहे. यांच्या डोळ्यांमध्ये पण लेन्स आहे मुखवट्यांच्या.
एकदम पाहू शकताय आपण किती सुंदर दिसतंय.
ही कापडी बॉडीमध्ये सगळ्यात लहान साईज आहे आपल्याकडे. ही 800ला जोडी आहे.
800 रुपये जोडी.
त्याच्यापेक्षा मोठी घेतली तर 1000 रुपये जोडी आहे. आणि एक दुसरी साईज आहे ती सरळ हाताची आहे ती. ही 1200 रुपये जोडी आहे.
1200 रुपये जोडी. कापडी बॉडी ही.
कापडी बॉडी.
ओके. वरचं वालं ते अख्खा सेट आहे जो आहे तो 3000 रुपयाला सेट आहे आणि एकदम वरचा 5000 रुपयाला.
5000 रुपयाला वरचा.
सगळं साईजनुसार आहे.
हो का?
हो.
पाहू शकता की ते छान धबधबे आहेत,
मम्मी ऐक ना.
एकदमच सुंदर आहेत.
हा, आणि हे बघ, हे असे तुला माळ पाहिजे देवा.
रांगोळी ना 350 पासून स्टार्ट आहे आणि छोटा घ्यायचा तर 100 पासून.
हां, 350 पासून स्टार्ट आहे. ह्याची काय प्राइस आहे मोठीवालीची?
सगळ्यात मोठी ती तुम्हाला 2000 रुपयाला.
2000 रुपये. पाहू शकताय आपण साईजनुसार प्राइस आहे. एकदम सुंदर रांगोळी आहेत ऑलरेडी मोत्यांच्या इथं. पाहू शकता आपण किती सुंदर दिसतंय. मोत्यांची रांगोळी आहे. आपण फक्त ही घरी नेऊन असं स्टिक करू शकतो. एकदम सुंदर आहेत आणि साईजनुसार प्राइस आहे याची. 100 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याला हे, ते 2000पर्यंत आहेत. एकदम सुंदर आहेत.